नमस्कार, लाडकी बहीण योजना या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आज मी सर्वात महत्त्वाचे अपडेट्स आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता वाटप सुरू झालेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींसाठी खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी नियम आणि अटी कमी केलेल्या आहेत. या योजनेमध्ये आता फक्त दोनच नियम आणि अटी लागू करणार आहेत. ही आनंदाची बातमी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. लाडक्या बहिणींना सरकारने खूप मोठा दिलासा दिलेला आहे. महिलांना आता काहीच करायचं नाही, पैसे थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. आता आजपासून लाडक्या बहिणींना 1500 रुपयाच्या ऐवजी 2100 रुपये देण्याचा निर्णय हा घेतलेला आहे, परंतु हा मार्च नंतर त्याला सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की या योजनेसाठी जेवढ्या पण पात्र आणि अपात्र बहिणी आहेत त्या सगळ्यांसाठी एक गुड न्यूज आलेली आहे. या अगोदर लाडकी बहीण योजनेसाठी भरपूर नियम आणि अटी होत्या. आता सरकारने फक्त काही अटी ठेवलेल्या आहेत आणि त्या अटी व नियम कोणते आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. जर आपल्या चॅनलवर नवीन कोणी आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशाच नवनवीन योजनांची माहिती आपल्या या चॅनलवर मी घेऊन येत असतो. त्यामुळे लगेच सबस्क्राईब करा. चला तर या योजनेअंतर्गत आतापर्यंत किती हप्ते आले आहेत तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे. तसेच कोणत्या महिन्याचा हप्ता आला नसेल, म्हणजेच बऱ्याच महिलांना जसे लाडक्या बहिणींना हप्ता अजूनही आलेला नाही, तर तुमचं नाव आणि कोणत्या महिन्याचा हप्ता तुम्हाला आला नाही ते लिहून कमेंट्समध्ये सांगायचं आहे. अशाच नव्या नियमानुसार आता हप्ता मिळणार आहे. आणि कोणती महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे हे पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नाहीतर तुम्हाला काही समजणार नाही. आता सर्वात महत्त्वाचे अपडेट अदिती तटकरे यांनी दिलेले आहे. काल मुख्यमंत्री तसेच महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणींना खुशखबर दिलेली आहे आणि सांगितलेलं आहे की ज्या लाडक्या बहिणींचे अर्ज बाद झालेले आहेत त्यांना आतापर्यंत जे काही हप्ते मिळाले आहेत त्या हप्त्यांचे पैसे सरकार माघारी घेणार नाही आहेत. म्हणजे बऱ्याच महिलांना असा गैरसमज झाला होता की आपल्या अकाउंटवरून पैसे कपात केली जाणार आहे. आता हे पैसे त्यांना राहणार आहेत, फक्त इथून पुढे त्यांना या योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार नाही. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की ज्या लाडक्या बहिणींकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याच्यासाठी फक्त तुम्हाला तुमचं बँक अकाउंट आधार कार्डशी संलग्न असणे जरुरी आहे. म्हणजेच तुमचं अकाउंट लिंक असणं गरजेचं आहे आधार कार्डला. म्हणजेच बऱ्याच लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही, त्याचं हेच कारण आहे की त्यांचं अकाउंट लिंक नाही. जर तुमचा पण हप्ता जर आला नसेल तर नक्कीच लिंक करून घ्या. अशा पद्धतीने ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे त्यांना घरी उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे आणि त्यांच्या घरी चार चाकी वाहन नाही आहे, त्यांच्या घरात कोणीही इन्कम टॅक्ससुद्धा भरत नाही आहे, तरी पण त्या महिलांना जानेवारीचे पैसे मिळालेले नाहीत. त्या महिलांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. त्या महिलांना आता जानेवारी महिन्यात आणि तसेच फेब्रुवारी महिन्याचे सुद्धा दोन्ही मिळून एकत्र असे 1500-1500 रुपये टोटल मिळून 3000 रुपये एकत्र मिळणार आहेत. आता लाडक्या बहिणींना या महिन्यापासून 1500 रुपये महिना तर चालूच आहे, परंतु त्यामध्ये 600 रुपये वाढ करण्यात आलेली आहे, पण ती मात्र मार्च महिन्याच्या नंतर लागू करण्यात येईल. स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी मीडियाशी बोलताना दिलेले आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना कोणतंही टेन्शन घ्यायचं कारण नाही आहे. ज्या महिला योजनेसाठी पात्र आहेत त्यांना 2100 रुपये नक्कीच मिळणार आहेत आणि ते लागू करण्याच्या आधी काही सूचनांचे पालन केलेले आहे. त्यामध्ये मार्च एंडिंग झाल्यानंतर यांना लागू करण्याची शक्यता आहे. तसेच काही महिलांना फेब्रुवारीमध्ये पैसे मिळणार आहेत आणि आतापर्यंत तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे एकूण किती हप्ते मिळालेले आहेत, तसेच तुमचं नाव, तुमचा जिल्हा कमेंट करून नक्कीच सांगायचं आहे. तसेच ज्या कोणत्या महिलांना डिसेंबरचा महिना तसेच जानेवारीचा महिनासुद्धा मिळालेला आहे त्यांनीसुद्धा नवीन कमेंट्स करायची आहे, जेणेकरून आपल्याला कळेल की किती महिला अजून पण 1500 रुपये हप्तापासून वंचित राहिलेले आहेत. तसेच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या काही नवीन महत्त्वाच्या अपडेट्स येत असतात त्या लवकरात लवकर आणि अचूक पद्धतीने या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.